अकोले शहरातील एका महाविद्यालयातील शिक्षकानं 22 वर्षीय विवाहित तरुणीसोबत केलेल्या छेडछाडी प्रकरणी अखेर अकोले पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्राध्यापक यासीन सय्यद याच्यावर या प्रकरणी विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पीडित तरुणी विवाहित असून ती बाहेरगावी राहत असल्यानं अकोले शहरातील एका महाविद्यालयात ऑनलाईन शिक्षण घेत होती अशी माहिती आहे. प्राध्यापक यासीन सय्यद या तरुणीला पॉलिटिकल सायन्स या विषयाचे ऑनलाईन शिक्षण देत होते. जून जुलै महिन्याच्या आसपास यासीन सय्यद यानं पीडितेच्या मोबाईलवर I love you, तू मला आवडतेस असा संदेश पाठवला. मुस्लिम मुले चांगली असतात, तू आमच्या समाजात ये असे मेसेज सय्यद यानं पाठवल्याचं फिर्यादीत म्हटलं आहे. घरात कळल्यास शिक्षण बंद होईल या भीतीनं घरात कुणालाही सांगितलं नव्हतं. याचाच फायदा घेत सय्यद सर यानं अनेकदा अश्लील मेसेज करत बळजबरीने जवळीक साधण्याचा प्रयत्न केला. घडलेला प्रकार प्रत्यक्ष भेटून सय्यद सरांच्या पत्नीला सांगितला असता आमची बहीण DSP आहे, आमची बदनामी केल्यास जीवे मारू अशी धमकी दिली होती असं पीडितेनं म्हटलं आहे. हा सर्व प्रकार पीडितेनं पतीला सांगितल्यानंतर यासीन सय्यद याच्यावर कारवाई व्हावी यासाठी महाविद्यालयासमोर आणि अकोले शहरात मोठा तणाव निर्माण झाला होता. त्यानंतर अखेर अकोले पोलीस ठाण्यात प्राध्यापक यासीन सय्यद आणि त्याची पत्नी यांच्यावर BNS कलम 74, कलम 75(1), कलम 115(2), कलम 351(1) आणि कलम 35 प्रमाणे गुन्हे दाखल करण्यात आले आहेत.
येथे आज पीडितेने दिलेल्या फिर्यादीप्रमाणे विनयभंगाचा प्रकार असणारा गुन्हा दाखल झालेला आहे. याच्यामध्ये पीडितेने जी फिर्याद दिली आहे त्या अनुषंगाने आपण सदर गुन्हा दाखल केलेला आहे आणि या अनुषंगाने आता पुढील तपास PSI Khandbahale यांच्याकडे देण्यात आलेला आहे आणि तपासामध्ये ज्याप्रमाणे निष्पन्न होईल त्याप्रमाणे आपण पुढची कारवाई यामध्ये आपण करणार आहोत. सदर गुन्ह्यामधील आरोपी यासीन सय्यद याच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे. तसेच या अनुषंगाने काल अकोले शहरामध्ये उत्स्फूर्तपणे नागरिकांनी याबाबत निषेध व्यक्त केला होता. तर या अनुषंगाने कुठल्याही प्रकारच्या अफवांवर नागरिकांनी विश्वास ठेवू नये. तसेच या प्रकारचा कुठल्याही प्रकार निदर्शनामध्ये आला तर पोलीस स्टेशनमध्ये येऊन आपण तक्रार देण्यात यावी, त्याच्यावर योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात येईल. अकोले पोलीस स्टेशन येथे आज विनयभंगाच्या अनुषंगाने प्रकार उघडकीस आल्याने पीडितेने दिलेल्या फिर्यादीप्रमाणे आपण भारतीय न्यायसंहिता 74, कलम 75(1), 115(2), 351(1) आणि 3/3(5) याप्रमाणे आपण गुन्हा दाखल केलेला आहे. त्याच्यामध्ये जो आरोपी आहे तो शिक्षक असून पीडितेने ज्याप्रमाणे फिर्याद दिली त्याप्रमाणे आपण FIR दाखल केलेली आहे आणि याचा तपास आपण PSI Khandbale यांच्यावर दिलेला आहे आणि त्या तपासात ज्याप्रमाणे निष्पन्न होईल त्याप्रमाणे आपण पुढची कारवाई करून आपण न्यायालयामध्ये दोषारोपपत्र सादर करू. स्टेशन येथे आज पीडितेने दिलेल्या फिर्यादीप्रमाणे विनयभंगाचा प्रकार असणारा गुन्हा दाखल झालेला आहे.